पाचोरा तालुक्यातील कोल्हे येथील प्रगतिशील शेतकरी रमेश बाफना यांनी शेतात तिहेरी पीक पद्धतीचा यशस्वी प्रयोग केला आहे. त्यांनी ठिबक सिंचनाचा वापर करून एकाच वेळी मका, सुबाबूळ आणि तूर या तीन पिकांची लागवड केली. यामुळे पाण्याच्या मोठ्या प्रमाणात बचत झाली असून एकाच वेळेला तीन पिकांची फळे मिळवून त्यांनी उत्पादन वाढ केली आहे. त्यांच्या प्रयोग शेती क्षेत्रात आदर्श निर्माण करीत आहे. रमेश बाफना यांनी सेंद्रिय खते व शेणखतांचा शंभर टक्के वापर करून रासायनिक खतांना तिलांजली दिली आहे. या पद्धतीमुळे त्यांनी नफ्यातील वाढ साधली असून त्यांच्या प्रयोगामुळे शेती अधिक फायदेशीर बनली आहे. सेंद्रिय खते व ठिबक सिंचनाच्या सहाय्याने त्यांनी अधिक उत्पादन मिळवण्यास यश मिळवले आहे. मक्याचे उत्पादन हाती येण्याच्या टप्प्यावर असलेल्या या प्रयोगात पुढे तूर व सुबाबूळचे उत्पादन अपेक्षित आहे. रमेश बाफना यांच्या तिहेरी पिकांच्या नियोजनामुळे कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळण्याचा मार्ग उघडला असून त्यांच्या या यशस्वी प्रयोगामुळे अन्य शेतकऱ्यांमध्येही चर्चा सुरू आहे.
नमस्कार, मी रमेशचंद्र बाफना, राहणार कोल्हे, तालुका पाचोरा, एक साधारण शेतकरी. मागच्या या पाच सात वर्षाच्या काळ काळामध्ये जेव्हा आपण कापूस आणि इतर पिकं घेतो आहे, आपण बघतो आहे की शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती अत्यंत हलाखीची झालेली आहे. उत्पन्न दिवसेंदिवस कमी होतं आहे आणि त्यातल्या त्यात भाव कमी, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पदरात दोन पैसे कमी पडत आहे आणि तो पुन्हा अशा कर्जबाजारी होतो आहे. दरवर्षी एप्रिल मेमध्ये आपला एक कार्यक्रम, एकलमी कार्यक्रम असतो, जो आपण काय म्हणतो त्याला, ती मागची सोसायटी भरायची, पुढची घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला फार काही मग आपल्या परिस्थितीमध्ये फरक पडला नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी वनशेतीकडे वळण्याचा विचार केला आणि हे करत असतानाच डोक्यात एक लक्षात आलं की जर आपण सुबाबूळ लावली तर आपल्याला दोन वर्षानंतर पैसे मिळतील, तर त्याचा जो खर्च आहे तो खर्च निघावा याच्याकरता मी माझ्या शेतामध्ये तिहेरी पद्धतीचा अवलंब केला. मी टिलरने चार बाय चार, चार चार फुटावरती कॅऱ्या पाडून घेतल्या. एका कॅरीमध्ये दोघं बाजूला मी मक्याची लागवड केली. त्याच्यामध्ये मी सुबाबूळची रोपं कंपनीकडे विकत घेतली. रोपांनाही काही जास्त पैसे लागत नाही, अडीच ते तीन रुपयामध्ये एक रोप मिळतं आणि त्या रोपाची मी दोन दोन फुटावरती लागवड केली. दुसऱ्या चार फुटामध्ये मी तूर घेतली. मला माहीत होतं की मका निघाल्यानंतर सुबाबूळच्या पिकाला भरपूर जागा होऊन जाईल वाढ होण्यासाठी आणि आपल्याला तुरीचं पीकसुद्धा त्याच्यासोबत घेता येईल. त्याच्यामुळे मक्का, तूर आणि सुबाबूळ असं एक तिहेरी संगम मी या ठिकाणी केला आहे. माझ्या हिशोबाने हा एक नवीनच प्रयोग असेल. मी जेव्हा त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोललो तर म्हणे बाफनाजी, आतापर्यंत लोक या स <clears throat> सुबाबूळपेक्षा जे लहान पिकं आहे त्याचाच प्रयत्न करत गेले. तुम्ही पहिल्यांदा मक्यामध्ये सुबाबूळची लागवड केलेली आहे आणि आज माझ्या हिशोबाने तरी त्याची चांगली वाढ झालेली आहे. नाही तर मला असं वाटायचं की बा मका सुबाबूळला दाबून देईल, परंतु दोघांची एकमेकांशी स्पर्धा चालू आहे आणि दोघं पिकं जवळजवळ एक बरोबरीनेच वाढत आहेत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये दोन पैसे निश्चितच याच्या या पिकांमधनं मला मिळतील असं मला.
Loknayak news.